पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती माननीय श्री दिलीप आप्पा घाडगे यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. पंढरपूर कृषी बाजार समितीचे माजी सभापती दिलीप आप्पा घाडगे यांच्या वाढदिवसानिमित्त व महिला दिनानिमित्त शनिवार दिनांक पंधरा मार्च रोजी दुपारी दोन वाजता व पैठणीचा व महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम जिल्हा परिषद शाळा सुस्ते येथील मैदानावर होणार आहे. तसेच रविवार दिनांक सोळा मार्च रोजी सह्याद्री संपर्क कार्यालय येथे सकाळी नऊ वाजता भव्य रक्तदान शिबिर होणार आहे. रक्तदान शिबिराचे उद्घाटन बाजार समिती सभापती श्री हरीशदादा गायकवाड व पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्री लक्ष्मण तात्या धनवडे यांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती दिलीप आप्पा घाडगे यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा श्री दत्त विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय सुस्ते येथे रविवार सोळा मार्च रोजी संध्याकाळी सहा सात वाजता होणार आहे. नागरी सत्कारासाठी माजी आमदार प्रशांत परिचारक, लोकनेते शुगरचे चेअरमन बाळराजे पाटील, विठ्ठल विठ्ठलराव शिंदे, शुगरचे चेअरमन रणजित भैया शिंदे, महाराष्ट्र राज्य सहकार परिषद अध्यक्ष राजन पाटील, दिनकर मोरे, कल्याणराव पाटील, दिलीप चव्हाण, दाजी भुसनर, प्राध्यापक सुभाषराव माने, कैलास खुळे, धनराज शिंदे, प्रवीण परिचारक, लक्ष्मणभाऊ शिरसट, हरीशदादा गायकवाड, राजाबापू गावडे, लक्ष्मण तात्या धनवडे, बाळासो माळी, बाळासो देशमुख, भगवानराव चौगुले, प्रभाकर आप्पा भोसले, प्रशांत भैया देशमुख, सु सुधीर भाऊ अभंगराव, तानाजी वाघमोडे, Angad Rao Ranadive मास्तर, अरुणभाऊ कोळी, बाळासाहेब यलमार, तसेच विवेक कचरे, नागनाथ मोहिते, गणेशदादा पाटील, बंडू पवार, तानाजी पवार, विशाल कसबे, तुकाराम डुबल, संजय घाडगे, हनुमंत सपाटे, डॉक्टर योगेश रणदिवे आणि र रतिकलाल गावडे, विलास भोसले, बाबासाहेब पाटील, संभाजी धनवे आदी उपस्थित राहणार आहेत. तसेच दुपारी चार वाजल्यापासून स्नेहभोजनाची सोय करण्यात आली असल्याची माहिती माननीय श्री दिलीप आप्पा घाडगे मित्रमंडळाने सांगितले आहे.